गोविंद सोनाजी वड, लोहा शहरातील अ, शेतकरी वर्गामधून बोलण्याकरता मी दोन मिनिटं तुम्हाला सर्वांना सांगणार आहे. आज शेतकऱ्याचे हाल काय आहे, तर सर्वांना आज माहीत आहे की आज काय आज आपली शेतकऱ्याची हालत आहे. आपल्या जगाचा पोशिंदाला जर ही हाल होत असेल तर बाकीच्याची काय? शेतकरी हे अन्नदाता आहे. आपला नाराच आहे जय जवान जय किसान. याच्यावर जर आपलं जर सरकार ध्येय धोरण नीट बाळगीत नसेल आणि शेतकऱ्याला जर आत्महत्या करायची जर वेळ येत असेल तर ही दुर्दैवी बाब आहे. आज कोणते बी आज अ, जे म्हशीचे आज जे शेतकऱ्यांना आणलेले आहेत, आज एकही व्यापारी खरेदी करत नाही. ही आमची खंत आहे. व्यापाऱ्याला आमची मागणी आहे की ढोरं खरेदी करावं, नाही तर हे उद्या आम्ही सर्व शेतकरी मिळून तहसील कार्यालयावर मोर्चा काढू, हे सगळे ढोरं नेऊन तहसीलदारच्या प्रांगणात टाकू आणि सांगू आमच्या ढोरायला एवढा चारा आम्ही कुठून बसर करणार आहोत. हे आडवा आडवीचे प्रकरण, हा गाईचा बैलाचा असेल ते मार्ग आम्हाला राहू द्या, ते तुमच्या सरकार मान्य नसेल तर न, पण हे हल्ले आज बघा ह्या बाजारामध्ये हल्ले आज कोणताच व्यापारी हल्ला खरेदी करत नाही, म्हैस खरेदी करत नाही. याची वाट कोणाला लावावी? हे आम्हाला सरकारला विनंती आहे, तात्काळ याच्यावर तोडगा काढून व्यापाऱ्याला विनंती करावी की हे खरेदी करा, नाहीतर हे सर्व आम्ही ढोरं तहसीलदार कार्यालय, जिल्हा अधिकाऱ्याला लवकरात लवकर नांदेड जिल्ह्यातर्फे आम्ही सर्व ढोरं हे तहसीलच्या प्रांगणामध्ये आणून जमा करणार आहोत. एवढंच आम्हाला हे शेतकऱ्याच्या वतीनं तळतळची कळकळीची विनंती आहे की शेतकऱ्याचं खूप नुकसान आहे. शेतकरी हे अन्नदाता आहे. तुम्ही अन्नदात्यालाच फाशी द्यायला येत असेल तर याच्यापेक्षा दुर्दैवी गोष्ट कोणतीच नाही. म्हणून मी तुम्हाला विनंती करत आहे की बा शेतकऱ्याचा अंत कोणी पाहू नये. शेतकरी जर उद्या निघाला तर सर्व मी शेतकऱ्याला सांगणार, सर्व ढोरं हे तहसील प्रांगणात घेऊन जा. हे व्यापारी आज मोठाले व्यापारी हे खरेदी करत नाहीत. आज हल्ले दुनियाचे आज शेतकरी आज मरायचे, आज पेरणी झाली, पाऊस पडत नाही, निसर्ग साथ देत नाही, कोणीतरी याला साथ द्यावी ही आमची कळकळीची विनंती आहे. तात्काळ सरकारने याच्यावर तोडगा काढावा एवढीच विनंती आहे.